Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत मराठी न्यूजच्या पहिल्या दणक्याने वळसंग येथील संगतीर्थ दानमा देवस्थानमधील दानपेटी व भक्तांनी केलेल्या दान रकमेची लूट सुरू असून या ठिकाणी फोनपे स्कॅनर भक्तांना दाखवताच हे तर फोनपे स्कॅनर कोणाचे आहे व कोण मालक वाली आहे याबाबत शशिकांत कुलकर्णी यांनी तक्रार केल्यानंतर आज या ठिकाणी फोनपे स्कॅनर ठेवलेले होते ते गायब करण्यात आले. तर पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून फिल्टर बसवले होते, तेथे दुकान व्यवसाय चालू होता. हा व्यवसाय सुद्धा जत मराठी न्यूजच्या दणक्याने दुकान बंद केले आहे. केलेल्या तक्रारीनंतर पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिलेल्या चौकशी आदेशानंतर जत पोलिसांकडून संबंधितांची चौकशी सुरू झालेली त्यांचे धाबे दणाणले आहेत. याबाबतची माहिती अशी की वळसंगपासून दोन किलोमीटर अंतरावरील संगतीर्थ येथील दानमा देवीचे देवस्थान आहे. या ठिकाणी गुडापूर येथील दानमा देवीचे दर्शन घेऊन या ठिकाणी दररोज हजारो भक्त या ठिकाणी येतात. त्यामुळे तसेच या ठिकाणी विवाह केले तर त्यास देवीचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा असल्याने अनेक विवाह या ठिकाणी होत असतात. त्यामुळे या देवस्थानचे चांगले उत्पन्न आहे. परंतु सदर देवस्थानची नोंदणी कुठेही नसल्याने यावर शासकीय यंत्रणा नाही. याचा फायदा गावातील काही स्वघोषित तथाकथित पुढाऱ्यांनी घेऊन दानपेटी उघडून लाखो रुपये काढत आहेत. तसेच पूजा करणाऱ्या स्वामीकडून वार्षिक दीड लाख रुपये घेत आहेत. याची कबुलीच एका स्वामींनी जत पोलिसांना दिली आहे. तसेच भक्तांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर बसवले आहे तर त्या फिल्टरमध्ये चक्क दुकानच मांडून बसले आहेत. संबंधित जत मराठीच्या न्यूजच्या दणक्याने दुकान बंद केले आहे. हे कोणाचे आहे ही चौकशी करण्यात यावी. वास्तविक ही सर्व रक्कम देवस्थानच्या बँक खात्यात जमा होणे आवश्यक आहे, परंतु ते या लोकांच्या खिशात जात असल्याने भाविकांचे दान हे निष्फळ ठरत आहे. आज जत पोलिसांकडून यापुढे धर्मादाय आयुक्त यांच्या पूर्व परवानगीशिवाय दानपेटी उघडू नये व स्वामींनी दान रक्कम देवस्थानच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात यावी अशी लेखी समज आज दिली आहे. यात आता यापुढे सुधारणा न झाल्यास न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा तक्रारदार कुलकर्णी यांनी दिला आहे. यात जत मराठी न्यूजच्या दणक्याने देवस्थान येथे ठेवण्यात आलेले स्कॅनर गायब करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.